शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, सोमवार दिनांक 19/5/2025. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरची आवक कालच्या तुलनेत आज घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात आज सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळत आहे. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये आज वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात घट देखील झाल्याचे पाहायला मिळत आहे. मार्केटमध्ये पावसामुळे ओल्या बिटा येत आहेत, त्यामुळे बाजारभाव कमी झालेले आहेत. कोबीच्या आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. मक्याची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. मक्याचे बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळतात. गवार, भेंडी यांची आवक मार्केटमध्ये कमी झाल्याचे पाहायला मिळत आहेत. घेवडा, बीन्स, पापडी यांची आवक पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळते. दुधी भोपळा, कारले यांची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभावात घट देखील झाल्याचे पाहायला मिळत आहे. काकडीची आवक वाढल्याचे पाहायला मिळते. हिरवी काकडी आवक वाढून हिरव्या काकडीचे बाजारभाव थोडेसे घटल्याचे देखील पाहायला मिळतात. सफेद काकडीची आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणातच पाहायला मिळते. मिरचीची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल, तेव्हा त्यांनाही घरबसल्या बाजारभाव समजतील. फ्लावर 140 रुपये 10 किलो, 140 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 87 रुपये 10 किलो, 87 रुपये 10 किलो. 120 रुपये 10 किलो फ्लावर, 120 रुपये 10 किलो. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो. 15-22 व्हरायटी 10 किलो 200 रुपये. फ्लावर 231 रुपये 10 kilo. Super VIP flower 231 रुपये 10 किलो. 221 रुपये 10 किलो फ्लावर, 221 रुपये 10 किलो. 221 रुपये 10 किलो फ्लावर, 221 रुपये. फ्लावर 220 रुपये 10 किलो, 220 रुपये 10 किलो. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 211 रुपये 211 10 तू नको.
ज्युनियर आहे मा. द्यायला पाठवणार तिथे.
231 रुपये 10 किलो फ्लावर, 231 रुपये सुपर VIP flower, 231 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी. आपलं हे काय? 220 रुपये 10 किलो फ्लावर, 221 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 kilo, 15-22 variety, 200 rupees per 10 kg. Flower 182 per 10 kg, 182 रुपये 10 किलो फ्लावर. भारी होतं. 185 रुपये 10 kilo flower, 185 per 10 kg, 185 रुपये, 15-22 व्हरायटी जात 15-22. फ्लावर 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो फ्लावर. 121 रुपये 10 किलो फ्लावर, 121 रुपये 10 किलो, 121 रुपये. 50 रुपये 10 किलो फ्लावर, 50 रुपये 10 किलो. 110 रुपये 10 किलो फ्लावर, 110 रुपये. फ्लावर 181 रुपये 10 किलो, 181 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 231 रुपये 10 kilo, super VIP flower 231 रुपये 10 किलो, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर. 180 रुपये 10 kilo flower, 180 rupees per 10 kg, 180 रुपये 10 किलो. फ्लावर 232 रुपये 10 किलो, 232 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 195 रुपये 10 किलो, 195 रुपये 10 किलो फ्लावर. आयुबाई नमस्कार.
नमस्कार.
काय बाजार निघाले बीटच्या आज?
तर आज ओले माल असल्यामुळे बाजारी बस आहे आज आणि आवकही जास्त आहे आज.
आवक जास्त आहे, वल्ले माळा वल्ले माल आहेत. काय निघाले सुपरमध्ये?
सुपरमध्ये एक एक अर्धा वकाल 180 रुपये, एक एखादा अर्धाच निघला असेल. बाकी सरासरी 13, 14, 15, 130, 40.
130, 40, 50. आणि भारीमध्ये?
भारीमध्ये एकच वकाल 180 निघले.
हां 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 गोळे?
गोळे 100, मीडियम गोळा असेल 110 रुपये.
एक मीडियम 110 रुपये, बाकी मग 80, 90, 100.
80, 90, 100.
बुगी बदला?
बुगी बदला 30, 40, लई क्वालिटी असेल तर 50 रुपये.
ओके. आवक कशी वाटते आज?
आवक जास्त आहे आज.
जास्त आहे. काल कशी आवक होती?
काल आवक लई कमी होती. आता काल माझ्याकडच काल 30 30 बिटाचे गुन्हे होते, आज 175 गुन्हे.
आपल्या गाडीला काल 30 होते ना, आज 175 आहेत.
175 गुन्हे.
हा, मला वाटतं पाऊस झाल्यामुळे माल बंद झाले काढायचे, ते मला आज आले.
हा, आणि पाऊस उघडल्यामुळे मग ते
पाऊस उघडल्यामुळे माल आलेत बाजारात. कालची बाजार आजची बाजार काय फरक वाटला?
आजची लय मंदी आहे आज. आज गिरायकच नाही घेते, बिटा घेते नाही गिरायक.
आज मंदी आहे का? घेते नाही का बिटा गिरायक आज?
हा, थंड आहे.
ओके, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाली बीट?
140 रुपये.
140 रुपये.
हो.
मीडियम आहेत ना?
मीडियम.
हे चोक्कल आहे ना आपल्या शिवता हे?
हो.
थोडं जाड झालंय का?
हो, थोडं पावसामुळं.
लेट झाली काढायला थोडी?
2-3 दिवस लेट झाली काढायला.
2-4 दिवस लेट झाली. पावसामुळं काय नुकसान?
नुकसान झालंय दादा, नुकसानाचं काय तर.
झाले एक थोडी. किती बॅग आहेत आज या मीडियमच्या?
मीडियमच्या 30 बॅग आहेत.
30 बॅग आहेत. गोळा बुगी बदला?
गोळा बुगी बादला जागेवर दिला काही.
जागेवर दिला. ओके. कोणतं गाव आपलं?
रांजणी.
रांजणी. आज पहिल्यांदाच आणली आहे का?
नाही नाही, दरवर्षी चालू आहे असते.
चालू आहे. रांजणी बॅच व्हरायटी कोणती आहे?
अजिंक्य रुई.
किती दिवसात निघाले?
41 दिवसात.
41 दिवसात निघाले. काय नाव आपलं?
दीपक वाघ.
ओके. बीट 140 रुपये 10 किलो. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाले बीट?
कुठे 185 रुपये झाली.
185 रुपये.
हा.
मीडियम?
मीडियम.
किती बॅग आहे मीडियमच्या?
मिडियमच्या 28.
28 बॅग आहेत. 185 रुपये झाला.
हा हा.
गोळा बुगी बदला?
गोळा 110 झाला, 75 रुपये बुगी झाली.
काल होती का?
काल नव्हती.
काल नव्हती. काल आराम केला का?
काल आराम केला पावसामुळे.
पावसामुळे. ओके. गाव कुठलं आपलं? खडकी ना?
खडी पिंपळगाव.
बीटची आवक कशी वाटते आज?
आज जास्त आहे, जास्त प्रमाणात आवक आहे आज.
थोडी आवक आहे का? बाजार काय निघाला जोर आज?
आज 85-90 पर्यंत चांगले, खूप चांगले माल, नाही तसे 140 150.
त्याच्यावर आहेत का?
नाही नाही.
185-90च्या वर नाही आहेत.
नाही. नाही.
ओके. बीट 185 रुपये 10 किलो. धन्यवाद. दादा, बीट आणले होते का?
हा.
काय भाव झाला?
झाले 181.
181 रुपये. मीडियम.
हा.
हे उकल आहे का आपलं?
हा, एक.
181 रुपये झाले. शिवून घेतलंय ना? किती आहेत बॅगा या मीडियमच्या?
13 आहे.
13 बॅगा आहेत.
हा.
गोळा बुगी बदला?
गोळा झाला 110.
110 रुपये. बुगी बदला होता?
भुगी 60 रुपये.
60 रुपये झाले.
हा.
कोणतं गाव आपलं?
आमचं पारगाव तर्फे आहे.
पारगाव तर्फे आळे.
हा.
बियाची तुम्हाला व्हरायटी सांगता येईल का?
हा, लालिमा आहे.
लालिमाचं आहे. किती डब्याचं बीट आहे?
13 डबे.
13 डब्याचं बीट आहे. आज पहिल्यांदाच आणलंय का याच्या आधी होतं?
पहिल्यांदाच आलं.
पहिल्यांदाच आणलंय का आज? किती दिवसात निघाले?
ते 2 महिने.
विरळून काढलंय का सरसट्टा काढले?
नाही सर, सकता काढलं.
सरसट्टा काढले. बीट 185 रुपये 10 किलो. धन्यवाद. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
बीट आणली होती का?
हा, बीट आणली होती.
काय भाव झाला?
161.
161 रुपये मीडियम.
161 मीडियम.
किती आहेत बॅगा मीडियमच्या?
15 आहेत.
15 आहेत. बुगी बादला गोळा?
हा, चार आहेत.
गोळा काय भाव झाला तो?
हा, गोळा चार आहेत. तो 160 60 गेला खाली.
107. बुगी बादला?
बुगी 70 गेली.
70नी. बियाची जात सांगता येईल का जात?
हा, मधुरा.
मथुरा. कोणतं गाव आपलं?
कमान.
सास कमान.
चाच कमान.
खेड तालुका.
खेड तालुका.
काल मला वाटतं शुक्रवारी मागच्या हप्त्यात होती का बेटा आपली?
हा, होते ना, 200 गेले आपले.
हा, त्यावेळेस बाईट झाली होती आपली.
हा, एक नंबर, एक नंबर होते.
किती आहे बीट सगळी?
आज 18 आहे सगळे.
सगळे 18 आहेत आज. काय झालं तर 160 रुपये.
हा.
बीट 160 रुपये 10 किलो. धन्यवाद. कोबी 60 रुपये 10 किलो. कोबी 60 रुपये 10 किलो. डॉलर व्हरायटी, मोठी साईज आहे.
कोबी 50 रुपये 10 किलो, 50 रुपये 10 किलो, 1 ते 1.5 किलो साईज. कोबी डॉलर व्हरायटी 80 रुपये 10 किलो.
कोबी 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो डॉलर व्हरायटी, डॉलर व्हरायटी 80 रुपये 10 किलो.
सुपर कोबी 8 रुपये किलो. सफेद काकडी 250 रुपये 10 किलो, सफेद काकडी 250 रुपये. गाजर 150 ते 200 रुपये 10 किलो, गाजर 150 ते 200.
घरी आणून टाकशाल का?
दुधी भोपळा 100 रुपये ते 100 ते 200 रुपये 10 किलो, 100 ते 200 रुपये दुधी भोपळा.
सव्वा बघू. हा बरं, सव्वा बघू.
गावठी वांगे 200 रुपये ते 300 रुपये 10 किलो, 200 ते 300 गावठी वांगे. पोपटी मिरची 300 ते 400 रुपये 10 किलो, पोपटी मिरची 300 ते 400 रुपये.
काय दिला ज्वेलरी?
ज्वेलरी मिरची 450 रुपये 10 किलो, ज्वेलरी 450. शिमला मिरची पॅलेडियन व्हरायटी 300 ते 350 रुपये 10 किलो, पॅलेडियन व्हरायटी. कारले 300 ते 350 रुपये 10 किलो. दोडका 350 ते 400 रुपये 10 किलो, दोडका 350 ते 400 रुपये. भुईमुग शेंगा 500 रुपये 10 किलो, भुईमुग शेंगा 500 रुपये 10 किलो. चवळी 250 ते 350 रुपये 10 किलो. भेंडी 350 रुपये 10 किलो, भेंडी 350 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 200 ते 300 रुपये 10 किलो, 200 ते 300. चवळी 300 रुपये 10 किलो, सुपर क्वालिटी 300 रुपये 10 किलो.
गवार 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो गवार. हलकी क्वालिटी, जाड आहे. गवार 180 रुपये 10 किलो, जाड गवार आहे, 180 रुपये 10 किलो. गवार 320 रुपये 10 किलो, 320 रुपये 10 किलो गवार. काय दिलं रे?
गवार सुपर क्वालिटी पाला गवार 500 रुपये 10 किलो, सुपर क्वालिटी 500 रुपये.
भेंडी 400 रुपये 10 किलो, कळी भेंडी 400 रुपये 10 किलो.
घेवडा 700 रुपये 10 किलो, घेवडा 700 रुपये 10 किलो. मिडियम क्वालिटी आहे 700 रुपये. अद्रक आले 200 ते 250 रुपये 10 किलो, अद्रक आले 200 ते 250.
कांदे 11 12 13, 11 12 13 कांदे आलं 250.
मका 70 रुपये 10 किलो, मिडियम क्वालिटी 70 रुपये 10 किलो.
अशी का?
मका 100 रुपये 10 किलो, मका गोल्डन मका, स्वीट कॉर्न मका 100 रुपये 10 किलो, 10 रुपये किलो.